दारूच्या नशेत एका मौलानाची दाढी कुरवाळल्याचा राग त्याने त्याच्या सहकारी असलेल्या मित्राचा खून करून केल्याची घटना जालन्यात घडली आहे. कदीम जालना पोलिसांनी या खुनाचा उलगडा केलेला आहे.
दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हाकीम मोहल्ला जुना जालना येथील एक पेशंट नामे मोहम्मद इक्बाल मोहम्मद मलिक, वय एकोणचाळीस वर्ष, सध्या राहणार हाकीम मोहल्ला जुना जालना, अ, व तो मूळचा लोणी गाझियाबाद उत्तर प्रदेश, यांनी सामान्य रुग्णालया रुग्णालय आपला घाटी येथे एक मयत स्थितीमध्ये अ, मयत स्थितीमध्ये पेशंट दाखल केला होता. तेथील आपले अंमलदार यांना संशय आल्याने त्यांनी आपल्याला फोन करून कळवलं की साहेब, डेड बॉडी आलेली आहे, तिला तिला जखमा आहे. आम्ही तात्काळ आम्ही आमची टीम घेऊन तिथे ती घटनास्थळावर गेलो. ती बॉडी बघितली आणि बॉडी पुढील त्याला पुढील तपास करण्याकामी ईडी दाखल करून A P I Aarti Jadhav म, यांना आपण पुढील क- तपास कामी दिला. त्यांनी पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं त्याची बरगडी तु बरगडीची हड्डी तुटून तिच्या फुफ्फुस फुफ्फुसात रक्त गोळा झाला होऊन तिचा मृत्यू झालेला आहे असल्याने, तसं त्या डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिल्याने आपण त्या सर्टिफिकेटच्या आधारे आणि साक्षीदाराचे जाबजबाबावरून आपण त्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करून आ, त्याला अटक केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याने कबुली दिले की अ, रात्री तो मधूत पं सव्वीस तारखेला तो दोन एकोणतीस हां पंच पंचवीस तारखेला साडेदहा ते अकराच्या दरम्यान तो खूप दारू पिऊन आलेला होता. त्या दारूच्या वादामध्ये त्यांनी त्यांचे थोडे किरकोळ वाद झाले आ- आतमध्ये खोलीमध्ये आणि त्या वादातून त्या मैताने अ, मैताने आरोपीची दाढी धरली. दाढी धरल्याचा राग मनात ठेवून याने त्याला अ, बुक्क्याने, अ, लाताने मा- बरगडीवर मारून अ, खून केलेला आहे.